आज आपण सगळे गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक आहोत आणि उद्या म्हणजेच गुरुवारी गणेश जयंती. आई मुलांसाठी हा खूप अतिशय खास दिवस आहे. तुम्हाला अभ्यासात, व्यवसायात, नोकरीत किंवा आयुष्यातील कोणत्याही अडचणी, विघ्न दूर करण्याचे असतील आणि खूप प्रगती करायची असेल तर गणपती बाप्पाला ही एक खास वस्तू अर्पण करा आणि बघा सर्व दोष, विघ्न, अडचणी दूर होऊन तुमच्या आयुष्यात सफलता आणि समृद्धी येईल. ही एक वस्तू काय आहे, याचा अर्पण करण्याचा नेमका विधी काय आहे आणि याचा फायदा कसा मिळतो हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 22 फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहे MaghiGaneshJayanti. तर पहा, दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला MaghiGaneshJayanti ही साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती असं म्हटलं जातं. यावर्षी गणेश जयंती ही गुरुवारी येत असल्यामुळे स्वार्थसिद्धी योग तयार होत असून रात्री भद्र आणि दिवसभर पंचांग पाळण्यात येणार आहे. आपण दरवर्षी चतुर्थीला दिवसभर गणपती बाप्पांचं व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करत असतो आणि त्यानंतर हे व्रत सोडत असतो. परंतु या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला चंद्राकडे पाहण्यासाठी सक्त मनाई आहे. असे म्हटले जाते की या दिवशी चंद्राची पूजा केली जात नाही. माघ गणेश जयंती ही एक विशेष दिवस आहे, कारण या दिवशी गणेशाची पूजा केल्याने अनेक प्रकारच्या समस्या या दूर होत असतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपती बाप्पा यांची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होत असतात. त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनातील समस्या सामना करण्यासाठी ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. तसेच गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता देखील मानले जाते. तसेच गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता देखील आहेत. जो व्यक्ती गणपती बाप्पांची या दिवशी मनोभावे पूजा करतो त्याच्यावरती गणपती बाप्पा आशीर्वाद हा कायम राहतो. गणपती बाप्पा हे सर्व देवतांपेक्षा अतिशय हुशार देवता आहेत. त्यामुळे चतुर्थीचा व्रत जे आहे तर ते खास करून मुलाबाळांसाठी केला जातो. त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी खास काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर या गुरुवारी माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी गणपती बाप्पाला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. मंडळी, जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनाला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी माघी गणेश जयंतीला करायचा आहे. या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्या सर्वांना व्रत देखील करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत या दिवशी सर्वांनी व्रत करावं. व्रताचे आपल्याला खूप जास्त फायदे होत असतात, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो. म्हणून या पृथ्वीवरती गणेश तत्व जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळे या काळात केलेली पूजा, व्रत, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला अगदी 100% खात्रीशीर आहे. त्यामुळे प्रत्येक आईने न चुकता आपल्या मुलासाठी करायचा आहे. प्रत्येक आई वडिलांनी न चुकता आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी काळजी असते. आपल्या मुलांची खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं, भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्यावर कोणतेही दुःख, संकट, अडचणी हे येऊ नाही, मुलांनी हट्टीपणा करू नाही, सांगितलेलं सर्व काही ऐकावं, प्रत्येक आई वडिलांना असं वाटत असतं. परंतु सर्व गोष्टी मुलं आपल्या मनासारखे करतात असं नाही होत. जे घरामध्ये लहान मुलं असतात तर ती सतत किरकिर करत असतात, चिडचिड करत असतात, हट्टीपणा करत असतात किंवा सतत आजारीसुद्धा असतात. जी मोठी मुलं आहेत, शाळेत जात असतात, शिक्षण घेत असतात, तर त्यांना कधी कधी अभ्यास करावा असं वाटत नाही. त्यांचं मन जे आहे तर ते अभ्यासामध्ये लागत नाही. तसेच मुलं जो काही अभ्यास करतात तर त्यांच्या लक्षात देखील राहत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं भरभरून अभ्यास करतात, भरपूर प्रयत्नही करतात, परंतु त्यांना काही आठवत नाही. परीक्षेच्या वेळेस बसल्यानंतर त्यांना काहीच लक्षात राहत नाही आणि म्हणून मुलांना त्यांच्या मनासारखं यश मिळत नाही. त्याचबरोबर जी भरभरून शिकलेली मुलं आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही किंवा लग्नाच्या वयाची मुलं मुली आहेत त्यांचा विवाह जुळत नाही. तर बघा, आपल्याला सर्वांच्या समस्या दूर करण्यासाठी फक्त हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. गुरुवारी माघी गणेश जयंतीला काय करायचं आहे, आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांची विविध तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असेल तर मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण या गणेश जयंतीला तिळाचा खूप मोठं महत्त्व आहे. आणि अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्व शिष्टमचा पठण करायचा आहे किंवा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, धुवून घ्या. जेव्हा तुम्ही बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करणार आहे तर अभिषेक केलेलं ते तीर्थ असणार आहे तर ते मुलांना तुम्हाला पाजायचं आहे, कारण या पाण्यामध्ये तीर्थामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक आणि देवी शक्ती असते. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि तेव्हा आपण हे तीर्थ मुलांना देत असतो तेव्हा मुलांची बुद्धी ही जास्त तल्लख होत असते, वाढत असते आणि एकाग्रता वाढत असते. म्हणून 2 का होत होईना थेंब मुलांना अवश्य पाजायचं. उरलेलं हे पाणी पिण्याच्या माठामध्ये टाकू शकता. पंचामृत असेल तर, अभिषेक केलेला असेल तर थोडंसं पंचामृत घरात सर्वांनी थोडं थोडं प्रसाद म्हणून घ्यायचं आहे आणि उरलेलं तुम्ही तुळशी सोडून कोणत्याही झाडाला घालू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचं फूल, पांढरे तीळ, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा हे सर्व अर्पण करायचं आहे. आणि यानंतर जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्ही करायचा आहे. आता जो उपाय मी सांगणार आहे ना तर तो उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर पहा, आता हा उपाय तुम्ही घरी केला तरीही चालेल किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय जर तुम्ही घरीच करणार असेल तर घरी हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे. ज्या मुलांसाठी आपण हा उपाय करणार आहे त्या मुलांना आपल्यासमोर बसवायचा आहे, आसन द्यायचं आहे, आसनावरती बसवायचं आहे. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 लवंग घ्यायचे आहेत. ज्याला फुल असतं ते लवंग आपल्याला अखंड लवंग आपल्याला घ्यायचे आहेत फुलवाले, आणि या 2 लवंग आपल्या मुलाच्या हातामध्ये द्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही स्वतः 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. 11 वेळा शक्य नसेल तर 3 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा तुम्हाला फलश्रुती म्हणायचं आहे. तर पहा, प्रत्येक वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची गरज नाहीये. 3 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करून झाले की शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यानंतर ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर मुलांच्या हातून गणपती बाप्पांना ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
तर पहा, तुमच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, जीवनात आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करून तुमची जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी, मुलांचे सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर बघा, ते 3 तास लवंगा तशाच गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत. यानंतर गणपती बाप्पांसमोर उचलून त्या तुम्हाला तुमच्या मुलांना खायला द्यायच्या आहेत. आता बघा, जर तुमची मुलं मोठी असतील, मुलांना जर वाचता येत असेल, लिहिता येत असेल तर जी काही सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहे गणपती बाप्पा अथर्व शीर्षमची सेवा, तर तुम्ही स्वतः ती मुलांकडून करून घ्या. मुलं लहान असेल, मुलांना वाचता येत नसेल, लिहिता येत नसेल तर मग आई किंवा वडिलांनी किंवा आजी आजोबांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालतो. तसेच तुमची मुलं जर लहान असेल तर लवंगा खाणार नाहीत, कारण लवंगा थोडेसे तिखट असतात. मग काय करायचं, एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा आणि त्यामध्ये त्या लवंगा टाकून तुम्हाला ते पदार्थ मुलांना खाऊ घालू शकता. लवंगा टाकताना त्या पूर्ण अशा बारीक करा, पावडर तयार करा आणि त्यामध्ये त्या पदार्थामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि जर तुमची मुलं मोठे असेल तर तुम्ही स्वतः त्या लवंगा त्यांना खायला द्या, मुलांना खाऊ घाला. तर पहा, मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांना हा उपाय करता येणार नाही. ही सेवा केल्यानंतर काही वेळाने लवंगा लगेचच आपल्या मुलांना खायला द्यायच्या आहेत, कारण त्या लवंगांमध्ये प्रचंड देवी शक्ती असते, बाप्पांचा आशीर्वाद असतो. आणि जेव्हा आपण अशा अभिमंत्रित करून लवंगा गणपती बाप्पांना अर्पण करतो आणि त्या लवंगा मुलांना खायला देतो तेव्हाच मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या 100% दूर होतात. हा उपाय केल्यावर तुमच्या मुलांच्या तुम्हाला अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते दिसून येतील. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरात कोणीही हा उपाय करू शकतो. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही उद्या म्हणजेच गुरुवारी माघी गणेश जयंतीला आपल्याला करायचा आहे. ज्याच्या घरामध्ये खरंच लहान मुलं आहेत, शिक्षण घेणारी मुलं आहेत, त्यांनी खरंच हा उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. तर पहा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला स्वतः त्यांचा अनुभव जो आहे तर तो आल्याशिवाय राहणार नाही. तर हा अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर मंडळी, भेटू पुन्हा एकदा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, GanpatiBappaMorya.